छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हे लोक आपापली बाजू ठरवून सांगत आहेत, तर छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत ही जास्त प्रमाणात घडत आहे. मग संभाजी महाराज स्वराज्य रक्षक की धर्मवीर? संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबने मुस्लिम कायद्याप्रमाणे केली की मनुस्मृतीप्रमाणे केली? असे अनेक प्रश्न लोकांपुढे उभे आहेत आणि विशेष म्हणजे असे प्रश्न राजकारण उभा करत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या किंवा त्यांचा खून कुठल्या कायद्याप्रमाणे झाला, इस्लाम कायद्याप्रमाणे की औरंगजेबच्या विकृतीप्रमाणे की मनुस्मृतीप्रमाणे. आणि हे बघताना आपण सर्वात अगोदर सुरुवात करणार आहोत ते म्हणजे ज्या प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाली त्या प्रकारे इतर कुणाची हत्या झाली होती का, आणि तेही औरंगजेबच्या काळात झाली होती काय? मग या सर्वांच्या हत्या कुठल्या प्रकारे झाल्या होत्या, कुठल्या कायद्यानुसार झाल्या होत्या? मग शेवटी हेही पाहणार आहोत की संभाजी महाराजांच्या हत्येचा हत्येच्या वेळेस तो पुरावा जो सिद्ध करतो की संभाजी महाराजांची हत्या कोणत्या कायद्यात करण्यात आली होती, तोही पुरावा आपण पुढे पाहणार आहोत. प्रकाश आंबेडकरांनी ज्यांचा उल्लेख केला होता ते अभा भटजी कोण आहेत, कोण देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आहोत. कारण या गोष्टीचा पुरावा बाकी कुणाकडे नसला तरी औरंगजेबच्या दरबारात असणाऱ्या साकी मुस्तेल खान यांनी तो लिहून ठेवलाय. तो त्यांच्या मासरी आलमगीर या ग्रंथात औरंगजेबच्या जवळजवळ पन्नास वर्षाच्या कार्यकाळात अनेक लोकांच्या औरंगजेबने अत्यंत क्रूरपणे हत्या केलेल्या होत्या. जशी हत्या छत्रपती संभाजी महाराजांची केली तशाच प्रकारे अनेक हत्या केल्या. त्यातले तीन हत्या त्याने स्वतः समोर बसून केल्या होत्या. त्या करणंही त्याच्यासाठी किंवा त्याच्या सत्तेसाठी अत्यंत गरजेच्या होत्या, म्हणून त्यांनी त्या हत्या केल्या होत्या. पहिली हत्या औरंगजेबने केली ती म्हणजे सोळाशे एकोणसाठ साली आपल्या सख्या भावाची. दारा शिकोह हा त्याचा भाऊ होता. यांची या औरंगजेबाने सख्या भाऊ असून आणि तो दिल्लीच्या गादीवर खरा वारसदार होता, पण औरंगजेबला स्वतः गादीवर बसायचे होते. त्यामुळे त्याने वारसा युद्धात औरंगजेबाने सख्या भावाला जिवंत पकडलं आणि त्याला पकडल्यानंतर त्याला साखळदंडाने बांधून त्याच्या अंगावरती फाटके कपडे घालून त्याला हत्तीवरती बसवून त्याची पूर्ण दिल्लीमध्ये किंवा दिल्लीच्या रस्त्यांवरती धिंड काढण्यात आली. इथूनच त्याचे हाल हाल करून त्याला परत तुरुंगात टाकण्यात आलं आणि असं दाखवण्यात आलं की तो धर्मद्रोही आहे. दिल्लीतल्या मुल्ला मौलवीच्याकडून तसेच पुरावे तयार करून घेण्यात आले, त्याला धर्मद्रोही ठरवण्यात आलं आणि त्याला जास्तीत जास्त यातना देण्यासाठी त्याच्याच मानेवर, त्याच्या शरीरावर अनेक वार करण्यात आले. अखेर त्याच्या शरीराचे अनेक छोटे छोटे तुकडेही करण्यात आले. त्याचं मुंडकं छाटून ते औरंगाबादला दाखवण्यासाठी, म्हणजेच औरंगजेबला दाखवण्यासाठी औरंगाबादला पाठवण्यात आलं. औरंगजेबाने ते स्वतः पाहिल्यानंतर ते आपल्या वडिलांना भेट म्हणून पाठवून दिलं. हा होता औरंगजेब. औरंगजेबचा तो क्रूरपणा आपल्या सख्या भावाविरुद्ध आणि वडिलांविरुद्ध. हा औरंगजेब स्वतःच्या वडिलांचा भावाचा होऊ शकला नाही, तर तो आपल्या महाराष्ट्रात येऊन आपल्या मराठ्यांचा कसा होऊ शकतो? सोळाशे एकसष्ट साली दिल्लीतल्या एका सरमद कशानी नावाच्या फकीराला पकडलं. हा सरमद कशाने संपूर्ण कलमा म्हणत नव्हता, म्हणजेच लाई लाई लिलाला असेच तो म्हणायचा. एवढ्या आरोपाखाली औरंगजेबने त्याला दिल्लीच्या जमा मशिदाच्या दारात बसवलं. त्याला कलमा म्हणायला लावल्या. त्याने तो म्हटला नाही म्हणून अर्धाच म्हटला, म्हणजे त्याला पूर्ण कलम म्हणता येत नव्हते म्हणून ते अर्धाच म्हणला. त्याला एक वार करून त्याचे सर कलम करण्यात आलं. त्याचं सर सर कलम करण्यापूर्वी औरंगजेबाने इस्लामी धर्म मार्तंडाचं मत आपल्या बाजूने वळवून घेतलं होतं, पण त्याचप्रमाणे मग त्याची हत्या करण्यात आली. एवढा शातीर औरंगजेब होता. गुरु तेग बहादूर यांच्यामुळे इस्लामच्या धर्मप्रसारात अडचण येत होती, म्हणून औरंगजेबाने त्यांना देखील पकडलं आणि त्यांना देखील दिल्लीत आणण्यात आलं. दिल्लीच्या चांदणी चौकात त्यांना इस्लाम स्वीकारण्यासाठी सांगण्यात आला. त्यांनी नकार दिला तेव्हा भर रस्त्यात त्यांना डोक्यापासून पायापर्यंत उभं चिरण्यात आलं. त्याचे शिष्य असणारे भाई मलिदास यांना आडवं चिरण्यात आलं. दुसरे त्यांचे शिष्य असणारे आणखी एक भाई सदी सतीदास यांना कापसात घालून जाळण्यात आलं. हेही दिल्लीच्या भर रस्त्यावर होत होती. त्यांच्या आणखी एका शिष्य म्हणजेच बाही दयालदास यांना उकळत्या पाण्यात टाकून त्यांनाही ठार करण्यात आलं. आता छत्रपती संभाजी महाराजांची हत्या सोळाशे एकोणनव्वद सालीच्या वेळी करण्यात आली होती. संभाजी महाराजांची पहिल्यांदा नखं काढण्यात आली, त्यांच्या अंगाची कातडी सोलण्यात आली, त्यांचे डोळे काढण्यात आले, त्यांना अनेक प्रकारच्या यातना देण्यात आल्या आणि अखेर त्यांच्या शरीराचे तुकडेही करण्यात आले. हे आपणाला माहिती आहे. या वेळेला औरंगाबाद म्हणजेच औरंगजेब दरबारात असणाऱ्या साकी मस्तीद खानाने मसेरी आलमगिरी या पुस्तकात याबद्दलच्या सगळ्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. म्हणजेच संभाजी महाराजांची हत्या कशी करण्यात आली होती हे सगळं त्यांनी त्याच्या एका ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहे. त्या ग्रंथाचं नाव आहे मसेरी आलमगिरी. या मसेरी आलमगिरीमध्ये हा साकी मस्तीद खान म्हणतो की धन्य परमेश्वराची जे केवळ वर पाहतात.
जाहिरम बिन त्यांना हा प्रश्न सुटणे अशक्य वाटत होते, पण धर्मनिष्ठ बादशहाच्या नेक नीतीने तो प्रश्न सुटला आणि हताश आणि निबुद्ध असलेल्या लोकांना या अवघड प्रश्नावर तोड सापडली आणि ही गोष्ट त्यांच्या मनावर विमली. कुठे तो संभाजी आणि कुठे त्याचे गगन चुराईरीतील वास्तव्य आणि कुठे त्याच्या दुष्कृत्याचे फळ म्हणून त्याच्या वाटेला आलेली ही कैद. काही इतर सर्वात महत्वाची ओळ आहे, धन्य त्या परमेश्वराची आणि धर्मनिष्ठ बादशहाच्या नेक नीतीने हा प्रश्न सुटला. हा साकी मस्तीत खान संभाजी महाराजांच्या हत्येच्या वेळी बादशहाच्या छावणीत हजर होता. त्यांनी हा संपूर्ण काळ आपल्या डोळ्यांनी बघितलेला आहे. जे काही समोर घडत होते तो त्याने लिहून ठेवलेले आहे, म्हणजेच मसुरी आलमगिरी या ग्रंथामध्ये. त्याने साकी मस्ता खान असा म्हटला आहे की त्या दुष्ट मुशीर के बदक केश आणि नरक ज्यांच्या नशिबी आहेत, झेनम नसीब अशा कापराने मुसलमानांना मारले होते, त्यांना बंधनात टाकले होते आणि त्यांना विविध प्रकारे पीडित देखील केले होते. त्याने इस्लामी राज्यातील नगरे गारद केली होती. त्यांना जिवंत ठेवण्याऐवजी त्यांना नाहीसा इफनात करणे बरे असे बादशहाचं मत झालं होतं. आता इथं लक्ष द्या की धर्मशास्त्रज्ञांनी दिलेल्या शरिया वर आधारित फतव्याप्रमाणे राज्यातील मान्यवर व इस्लामी कायद्याचे जाणकारी यांनी या युद्धखोर चोराला नरकात धार्मिक योग्य होईल असे ठरवले. त्यामुळे एकवीस जमाद उल अव्वल जुलूस बत्तीस ला बादशहा कोरेगावला आल्यावर त्यांनी कवी कलश यांच्या समवेत काफिरांना ठार मारण्याच्या तलवारीच्या साह्याने सर्वात खोल अशा नरकात धाडले गेले. आता यामधल्या सगळ्यात महत्त्वाच्या ओळी आहेत की त्याने धर्मशास्त्रज्ञांनी दिलेल्या शरियावर आधारित अथवाप्रमाणे ज्यातील मान्यवर व इस्लामी कायद्याची जाणकार यांनी या युद्धकोरावर चोराला नरका धारण्यास योग्य होईल असे ठरवले. म्हणजेच थोडक्यात काय, तर औरंगजेबाने संभाजी महाराजांची हत्या करण्यासाठी देखील धर्मशास्त्रज्ञाचे मत विचारून घेतले होते आणि त्याप्रमाणे मग त्यांनी कारवाई केली. हे करताना औरंगजेबाचा स्वतःचं मत सगळ्यात जास्त महत्त्वाचं असायचं, कारण त्याचे धर्मशास्त्रज्ञ किंवा त्याचे जे मुल्ला मौलवी असायचे ते अथवा अशा अनेक प्रकारचा फतवा घ्यायचे जे औरंगजेबाला महत्त्वाचा असायचा. असाच फतवा त्यांनी दरासुकावच्या बाबतीत दिला. असाच फतवा गुरु तेग बहादूर यांच्या बाबतीत देखील दिला. धर्मशास्त्रज्ञांनी मत विचारून घेऊन प्रत्येक वेळी शिक्षा दिल्या होत्या. म्हणजे त्यांनी त्याला जी शिक्षा द्यायची असायची त्या शिक्षेसाठी तो इस्लामी कायद्यातले जे पंडित होते त्यांचं मत विचारलं घेत असेल.
असं वाटते. वयाच्या अगदी पंधराव्या वर्षापासून अत्यंत कट्टर आणि क्रूर असलेला औरंगजेबाने मनुस्मृती किंवा कुठलाही इतर हिंदू धर्माचा ग्रंथ वाचलेला नव्हता आणि असा प्रश्नही येत नव्हता की तो ग्रंथ वाचल. दुसरी गोष्ट की औरंगजेबच्या दरबारात हिंदू मुस्लिम अशा प्रकारचे अनेक जातीचे लोक उपलब्ध होते. त्यामध्ये भीमसेन सक्सेना सारखे ब्राह्मण होते, तसेच शिर्के आणि मानेंसारखे मराठे देखील होते. त्याचबरोबर राजपूत होते, बुंदले होते, जाट होते, त्याच्यामध्ये असे सगळे लोक होते. पण इतिहासाच्या पानावर अभ्यास करताना प्रकाश आंबेडकर यांनी म्हटल्याप्रमाणे आबा भटजी नावाचा औरंगजेबाला सल्ला देणारा ब्राह्मण मात्र आम्हाला आजपर्यंत कुठल्याही इतिहासात सापडलेला नाही. आणि कुठल्याही आबा भटजींच्या प्रमाणे किंवा म्हणण्यानुसार औरंगजेब जर आपले निर्णय ठरवेत असेल तर अशी शक्यता अजिबात नाही. त्यांनी जर स्वतःच्या निर्णयावर ना त्याच्या बापाला आणि भावाला संपवलेलं असेल, असा औरंगजेब दुसऱ्याच्या आज्ञेवर वागूच शकत नाही. सोळाशे एकोणसाठ पासून सोळाशे एकोणनव्वद पर्यंत या तीस वर्षाच्या काळात औरंगजेबाने केलेल्या चारही हत्या त्याच्या स्वतःच्या विकृतीनेच केलेल्या आहेत. इथे त्यांनी कोणाचाही सल्ला घेतलेला नाही आणि त्याला त्यांनी इस्लामिक कायद्याचं रूप देण्यासाठी इस्लामी धर्ममार्तंडाचे मत आपल्या बाजूने वळवून घेतलेलं आहे. यामध्ये मनुस्मृतीचा कुठेही संबंध येत नाही. आबा भटजी नावाचे माणूस इतिहासात कुठेही दिसून येत नाही आणि अशी काही नाव शेकड्याने तयार करता येतील हो आणि त्यांना समोरही मांडता येईल, पण त्यांचा इतिहास आणि त्यांचे पुरावा देता येणार नाही. त्यामुळे औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज आणि गुरु तेग बहादूर या हिंदू आणि शीख यांच्याबरोबरच दाराशुको आणि सरमद कशाने यांच्यासारख्या मुसलमानांच्याही हत्या आपल्या विकृतीतूनच म्हणजे इस्लामी कायद्याचा आधार घेऊन केल्या आहेत. इस्लामी धर्मगुरूंच्या फतवाप्रमाणे केल्या, त्याच्यामध्ये मनुस्मृतीचा कोणताही संबंध नाही. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट इथे सांगितले पाहिजे म्हणून स्मृतीमध्ये एखाद्या व्यक्तीला शिक्षा म्हणून म्हणजे स्मृती ग्रंथ जो आहे त्याच्यामध्ये एखादा शिक्षा म्हणून त्याची हत्या करताना असं कोणतेही प्रकार त्यातले द्यावेत असे असणारे कोणतेही श्लोक किंवा पुरावे अजूनही सापडलेले नाहीयेत. असे श्लोक कदाचित कुराणमध्येही किंवा पुराणमध्येही नसतील, कारण कोणत्याही ऐतिहासिक पुस्तकात अशा प्रकारची शिक्षा देण्याचे कुठेही उल्लेख केलेले नाहीत. कारण ही सगळी विकृती आणि क्रूरता फक्त औरंगजेबामध्येच होती, त्यामुळेही त्यांनी त्याच्या स्वतःच्या विकृतीने हे केलेले आहे.
मनुस्मृतीप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाली नाही किंवा झाली नसावी. तरीही मनुस्मृती हा ग्रंथ भारतीय समाजाची समाजात कधीही न भरून येणारी एक सगळ्यात मोठी हानी करणारा ग्रंथ होता. हा ग्रंथ आणि या ग्रंथाप्रमाणे निर्माण केलेले वर्णन व्यथा याच कधीही समर्थन होऊ शकत नाही. त्यामुळं मनुस्मृती कधीच मान्य नाही. पण छत्रपती संभाजी महाराजांची हत्या मनुस्मृतीप्रमाणे झालेली नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चैतनवरचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायचा.